हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आपल्या घरातली आवरली आहेत सर्व कामं आणि आत्ता घालायचं आहे आपल्याला आपल्या झाडांना पाणी. तर हे बघा, खिडकीमध्ये खूप छान अशी झाडं लावलेली आहेत. तर यांना घालायचं आहे पाणी आणि त्यानंतर करायचं आहे नाश्ता. नाश्ता हे झाडं कढीपत्त्याची काड्या लावलेल्या होत्या मी याच्यामध्ये, तर त्या सुकल्यात. पहिले झाले होते त्यांना पानं वगैरे आलेली आणि त्यानंतर ते सुकून गेले आहेत. आता हे फेकायचे आहेत काड्या काढून आणि त्यामध्ये दुसरं झाड लावायचं आहे. तर यांना माती पूर्ण सुकलेली आहे, तर त्यामध्ये घालायचं पाणी. तर मी आता तुम्हाला दाखवते यामध्ये कशा कशाची झाडं आहेत. यांना पाणी घालून नाश्ता करायचा आहे आणि जायचं आहे आपल्याला आपल्या दुकानात. तर बघा, मी दाखवते तुम्हाला कुठलं कुठलं झाड लावलेलं आहे ते. तर हे आहे असं टगरीचं झाड आहे, असं मोठं फुल येतं त्याला आणि सफेद असं असतं. त्या फुलाचं नाव पण मला माहीत नाही, पण त्याचा वास खूप असं छान छान येतो. आणि इथे आहे बघा, आंबा खाऊन टाकलेली होती कोय, त्यामध्ये झालेली आहे कोय. आणि त्याच्या अगोदर होती आळूची पानं. तर आम्ही कधीतरी त्याची पानं काढून त्याची भाजी बनवतो. आणि तिकडं बघा, फणस खाऊन बी टाकलेली होती कल्पेशनी एक, तर ते फणसाचं झाड बघा किती असं मोठं झालेलं आहे. ते पण आता गावाला नेऊन लावायला लागेल, कारण का ते कुंडीमध्ये जास्त हे होणार नाही, तर त्यासाठी ते फणसाचं झाड पण आपल्याला गावाला नेऊन लावायचं आहे. तर आणि तिकडच्या खिडकीमध्ये बघा, छोटंसं कढीपत्त्याचं झाड लावलेलं आहे, ते पण मला गावाला लावायचं आहे, कारण की कुंडीमध्ये काय ते जास्त मोठं नाही होणार आणि मरून जाईन, तर ते पण मला लावायचं आहे. छोटी छोटी पानं दिसत आहेत. आणि इथं आहे हे बघा, हे आहे हे रातराणीचं झाड. तर या रातराणीला सुंदर अशी सफेद फुलं येतात आणि त्यांचा वास, रात्री फुलं येतात आणि त्यांचा वास पण खूप छान असा येतो. आणि हे आहे कांद्याच्या पातीसारखं आहे, याला पण सफेद फुलं येतात. ते पण त्या फुलांना वास वगैरे काही नसतो, पण दिसायला खूप छान असतात. आणि इथे आहे हे बघा, हे छोटं, याला काय सदाफुली का काहीतरी असं बोलतात. हे बघा, याला किती सुंदर असं फुल आलेलं आहे आणि अशी फुल आलेलं आहे. हे बघा, शेंगदाणा पडला होता, तर त्याचं बघा किती मोठं शेंगदाण्याचं झाड झालेलं आहे कुंडीमध्ये. ते हे शेंगदाण्याचं झाड पण 2 वर्षापासून झालेलं आहे, त्याला कापून टाकायला लागेल. हे बघा किती सुंदर अशी फुलं आलेली आहेत. आणि हे आहे टगरीचं झाड, याही थोडं छोटंसं छोटी टगर आहे, तर त्याला पण सफेद फुलं येतात. आणि इकडे ही आहे सदाफुली आणि ती आहे पंढरपुरी तुळस. तर आता या झाडांना मी पाणी घालते आणि त्यानंतर करायचा आहे आपल्याला नाश्ता. तर आमच्या घराच्या बाहेरचं वातावरण बघा, किती झाडं वगैरे आहेत.
आणि छोटी छोटी चाळी वगैरे आहे तिथं. तर चला पाणी घालूया. झालेलं आहे झाडांना पाणी घालून आता घेतलेला आहे नाश्ता करण्यासाठी. तर या नाश्ता करायला. तर चला बघूया नाश्त्याला काय काय बनवलेलं आहे आज. तर नाश्त्यासाठी बनवलेलं आहे चपाती आणि भटुरे आणि छोले आणि इथे घेतलेलं आहे पाणी. तर आता छानपैकी नाश्ता करायचा आणि दुकानात जायचं. तर या नाश्ता करण्यासाठी. नाश्ता करून झाल्याच्या नंतर आलेले आहे दुकानामध्ये. तर दुकानामध्ये पण असा आपला खूप सारा पसारा पडलेला आहे, हे बघा. तर आता घरचं आवरल्यानंतर करायचे आहे दुकानाची साफसफाई आणि त्यानंतर करायचं आहे काम चालू. तर हा इकडचा शटर खराब झालेला आहे, तर त्याला मॅकॅनिकल बोलवलेला आहे रिपेअर करण्यासाठी. त्यानंतर इकडचं शटर ओपन होईल तोपर्यंत इकडचं खोललेलं आहे. तर नशीब चांगली गोष्ट आहे का दुकानाला दोन दोन शटर आहेत, एक खराब झाला का दुसरा खोलायचा. मेन एंट्रीचा शटर खराब झालेला आहे आपला. आणि तर आता करूया साफसफाई आणि त्यानंतर करूया कामाला सुरुवात.